नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
2025च्या अगदी सुरुवातीलाच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना एक चांगली बातमी मिळाली आहे. खरं तर सरकारने गुरुवारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली. गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचारी संघटनाच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोगाची ही कर्मचाऱ्यांकडून मागणी केली जात होती. अखेरकार सरकारने ही मागणी मान्य केली आणि आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी देण्याच्या मोठ्या निर्णयानंतर केंद्रातील सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट मिळेल अशी अपेक्षा आहे. ही भेट म्हणजे महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढणार आहे. खरं तर केंद्र सरकार दरवर्षी सहामाही आधारावर दोनदा महागाई भत्ता वाढवते. पहिल्यांदा जानेवारी ते जून या कालावधीमधला महागाई भत्ता वाढवला जातो आणि याचा निर्णय हा मार्च महिन्यात होत असतो. दुसऱ्यांदा जुलै ते डिसेंबर या कालावधीमधला महागाई भत्ता वाढवला जातो. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.